AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
बावनकुळे साहेब हास्यास्पद बोलत असतात. स्वतः खुद के गिरेबान में झाक के देखो क्या हो रहा है. म्हणजे शिंदे आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब एक दुसऱ्यांकडे कुठं बघतायत? काल हुतात्मा चौकामध्ये काय सुरू होतं? कोण कोणाकडे बघायला तयार नव्हतं. आणि कुबड्या कोणाला म्हटलं? बावनकुळे साहेब, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घरों पे ऊपर पत्थर नहीं फेंका करते. तुम्ही बघा तुमच्या घरात काय सुरू आहे. महाराष्ट्राचा खेळखंडोबा हे लोक करतायत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.